माघवारीनिमित्त सोमवारी श्रीक्षेत्र पंढरपुरात गहिनीनाथ महाराज औसेकर यांचं कीर्तन झालं.
माघवारी निमित्त सोमवारी श्री समर्थ सद्गुरू श्री ज्ञानेश्वर महाराज औसेकर मठ, श्रीक्षेत्र पंढरपूर इथं सद्गुरू गहिनीनाथ महाराज औसेकर यांची कीर्तन सेवा संपन्न झाली. यावेळी मृदंग साथ नामदेव महाराजांचे वंशज हरिभक्तपरायण माधव महाराज नामदास यांनी केली. यावेळी हरिभक्तपरायण माधव महाराज शिवणीकर, हरिभक्तपरायण श्रीरंग महाराज, हरिभक्तपरायण ज्ञानराज महाराज, गीतेश्वर महाराज, गुरुभक्त ज्ञानेश्वर काथवटे, आबा पाटील, विजयकुमार बनसोडे आदींची उपस्थिती होती. होईन भिकारी पंढरीचा वारकरी, हाची माझा नेमधर्म, मुखी विठोबाचे नाम, हेची माझी उपासना, लागन संतांच्या चरणा, तुका म्हणे देवा करीन ते भोळी सेवा, या अभंगावर सद्गुरू गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी निरूपण केलं.